या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नमस्कार, मी राणी रामपुरे. The news plus मध्ये आपले स्वागत. एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. करुणाशील संस्थेतर्फे पारिचारिकेचा गौरव करण्यात येणार आहे.
करुणाशील बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे सोळा पारिचारिका आणि आदिसेवकांचा राष्ट्रीय स्तरीय करुणाशील पुरस्कार तर दोन जणांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आशुतोष नाटककर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवारी दिनांक तेरा डिसेंबर रोजी चार वाजून तीस मिनिट वाजता शिंदे चौकात शिवस्मारक सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा डोईफोडे यांच्या हस्ते होणार आहे, असं त्यांनी सांगितलं.
करुणाशील पुरस्कार याचं वितरण दिनांक शनिवार तेरा तारखेला डिसेंबर शिवस्मारक सभागृह येथे संपन्न होणार आहे. करुणाशील पुरस्काराचं यंदाचं हे तेवीसावं वर्ष आहे. महाराष्ट्रामध्ये अभिमानाने आरोग्य सेवेमध्ये, रुग्णसेवेमध्ये काम करताना मनस्वी आनंद होत असतं, पण सातत्य टिकवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. मला आठवत नाही, आठवतं की याची उंची आपल्याच पत्रकारी बांधवाने गेल्या बावीस वर्षापासून वाढवलेली आहे. हा पुरस्कार राज्यातला सगळ्यात आगळा आणि वेगळा पुरस्कार आहे. याच्या ज्या मुलाखती घेतल्या जात आहेत, असं नाही की कोणाचं नाव आलं, शिफारस केलं, यांनी सांगितलं, तसं नाही. ह्याच्यात चार महिन्या अगोदर आमची मुलाखती चालू असतात. प्रत्येक अधिष्ठाता, जिल्हा शल्यचिकित्सक, dean, private charitable trust chairman यांना पत्र दिले जातात. राज्यातल्या संपूर्ण रुग्णालयात एकूण अठ्ठावीस ते एकोणतीस महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालय सिव्हिल सर्जनला दिले जात आहेत, जिल्हा परिषदला दिले जात आहेत. हे सगळं देत असताना त्यांच्याकडनं जे नावं येतात आम्हाला, त्या नावामधून तीस पस्तीस नावं येतात. त्याच्यातून असं नाही की पटकन द्यावं, त्यांच्या अधिष्ठाताला, त्यांच्या मेट्रनला फोन केलं जातं की तुमच्याकडे नावं आलेली आहेत, या तारखेला तुमच्याकडे मुलाखतीसाठी आम्ही येणार आहोत. मग ते गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, पुसद असेल, वाशिम, हिंगोली, मुंबई, सीएनजी, जी टी आहे, असं कुठलाही नाही की त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष मुलाखतीसाठी तिथे जात असतो. मुलाखतीमध्ये काही त्यांना प्रश्न विचारले जात आहेत, अत्यंत साधे प्रश्न. मेट्रनसाठी पस्तीस प्रश्न असतात, प्राचार्यासाठी, ट्युटरसाठी, प्रबंधकासाठी प्रश्न वेगवेगळे असतात. जर आमच्या मुलाखत घेतल्यानंतर आमच्या प्रश्नाची उत्तरं जर त्यांनी दिली तर निश्चितच त्याचा आपण विचार करतोय, नाही तर पुढचं जातोय. कारण आज ह्या वेळेस आमच्याकडे नाही तर तेराशे साठ लोकांची नावं आली होती महाराष्ट्रातून. त्याच्यातून फक्त आपल्याला सोळा ते अठरा निवडायचे होते. वेटिंगला अजून सहा सात वेटिंगला आहेत. तरी पण राज्यातल्या जे गुणवंता, ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये विविध काम केलेले आहेत, चांगल्या प्रकारे कोविडच्या कालावधी, भूकंपाच्या कालावधी, पाण्याच्या प्रश्नात जर पुण्या मुंबईला पुन्हा पाणी पाणी झालं होतं त्या काम केलेले आहे. आणि विषयमध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून रुग्णाला, पेशंटला त्याच्या डोळ्यामध्ये सेवा करताना आई, बहीण, भाऊ हे नातं बघून ज्यांनी आपली सेवा बजावतात, अशाच परिचारिकांचा आपण हा कौतुक सोहळा केला.
पत्रकार परिषदेत शशिकांत पाटील, डॉक्टर राजीव मोहोळकर, प्रफुल्ल सोनवणे आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.